नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपला आजचा व्हिडिओ जरासा हटका आहे, कारण आपण आपल्या आजपर्यंतच्या व्हिडिओमध्ये ॲक्टर किंवा ॲक्टर्सची जीवनशैली बघितली आहे. तर आपण आज आपला व्हिडिओ नवीन एका मालिकेवर बघणार आहोत, तो म्हणजे लपंडाव ही मालिका स्टार प्रवाहावरती येत्या काही दिवसातच सुरू होणार आहे. तर त्या लपंडाव मालिकेमध्ये आपली लाडकी खलनायिका परत येते, ती म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील लवकरच सुरू सुरू होणाऱ्या लपंडाव या मालिकेतून अभिनेत्री रुपाली भोसले हिचे मालिका विश्वात पुनरागमन. आहो, आपल्या सर्वांची लाडकी आई कुठे काय करते या मालिकेमधील संजना अनिरुद्ध देशमुख परत येते, तर तुम्ही पण पाहायला विसरू नका लपंडाव ही मालिका. तर त्या मालिकेमध्ये अभिनेत्री कृतिका देव साकारणार आहे नव्या मालिकेतील प्रमुख पात्र आणि त्यांच्या सोबतीला आहे ते म्हणजे ठिपक्यांची रांगोळी मालिकेनंतर अभिनेता चेतन वडनेरे हा सुद्धा झळकणार आहे लपंडाव या मालिकेमध्ये. तर लपंडाव या मालिकेमध्ये संजना म्हणजेच रुपाली भोसले हिची भूमिका आहे ती म्हणजे खलनायिका. तर विसरू नका लपंडाव ही मालिका बघायला स्टार प्रवाहावरती. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला हा नवीन, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.